नाशिक जिल्ह्यातील येवला शहर पोलिसांनी अवैधरित्या अग्निशस्त्र आणि जिवंत काडतुसे बाळगणाऱ्या तिघा संशयितांना अटक करत एकूण एक लाख बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुका पार्श्वभूमीवर अवैध शस्त्रसाठ्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांनी ही कारवाई केली. वीस ऑक्टोबर रोजी येवला कोर्ट परिसरात गस्ती दरम्यान पोलिसांना दोन संशयित व्यक्ती अग्निशस्त्र बाळगून फिरत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तात्काळ सापळा रचून इम्रान मुन्नवर पठाण आणि एका सोळा वर्षीय बाल अप अपचाऱ्याला ताब्यात घेतलं. त्याच्या ताब्यातून एक गावठी पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे आणि स्कूटर असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या दोघांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी कामिल शकील शेख व आरोपीकडून आणखी एक गावठी पिस्तूल हस्तगत केलंय. तपासात उघड झालं की ही शस्त्रे विक्रीसाठी मस्तान उर्फ अरबा शेख या फरार आरोपीनं पुरवली होती. त्याचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. ही कारवाई येवला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल भवारी, उपनिरीक्षक दिनेश लोखंडे आणि त्यांच्या पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे.